बाराही महिने वाहणाऱ्या ओढ्याला लागून संपूर्ण मातीची 7 एकर जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. वाडी वस्तीकडे जाणाऱ्या मेन डांबरी रस्त्याला लागून ही जागा आहे. लाल मातीची ही जागा आहे. इलेक्ट्रिसिटीचे पोल जागेच्या बाजूलाच आहेत. या जागेमध्ये आंबा, काजू, जांभूल अशी रायवली झाडे आहेत. तसेच काही जंगली झाडे उगवली आहेत. वर्ग 1 प्रकारची सातबारावर एका व्यक्तीचे नाव असलेली ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. हिलटॉप या प्रकारची ही जमीन आहे. वाडी वस्तीपासून ही जागा फक्त 200 मीटर अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्ही फार्म हाऊस तसेच लागवडीसाठी जिथे पाणी उपलब्ध आहे अशी जागा पाहताय तर तुमच्यासाठी ही जागा एक उत्तम पर्याय आहे. जिवंत पाण्याचे झरे या ओढ्याला आहेत आणि या ओढ्याला लागून आपली ही जागा आहे. तुम्ही या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर केल्यास चांगल्या प्रकारे पाणी उपलब्ध होईल. गावची विहीर देखील जागेच्या बाजूलाच आहे. तिला उन्हाळ्यात देखील चांगल्या प्रमाणात पाणी आहे. चांगले पाणी असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी resort, bungalow project, plotting project, farming किंवा चांगल्या प्रकारे झाडांची लागवड करू शकता. तसेच ही जागा तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा परचेस करू शकता. मित्रांनो, तुम्ही या जागेपासून जवळील मार्केटचा विचार केला तर या जागेपासून साई मार्केट फक्त 7 ते 8 मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच तालुका मार्केट माणगाव 15 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, पनवेलहून या जागेपर्यंत येण्यासाठी 2 तास 15 मिनिटे लागतात आणि मुंबईहून 3 तास 30 मिनिटे, तसेच पुणेहून 3 तास लागतात. मित्रांनो, रायगडमधील या जागेपासून जवळील समुद्रकिनारे श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वर, अरावी बीच, dighi port फक्त 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. या जागेपासून माणगाव दिघी हायवे 3 किलोमीटर, मुंबई गोवा हायवे 15 किलोमीटरवर आहे. मित्रांनो, या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 13 लाख प्रति एकर. 7 एकर जागेची संपूर्ण किंमत होते 91 लाख. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या जागेला व्हिजिट करा आणि ही बाराही महिने पाण्याची जागा बुक करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.